मी किरण सामंतांना एवढंच सांगतो की ज्यांना तुम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार म्हणताय ते दोन वेळा दोन लाख मतांनी पराभूत झाले आहेत जी ताकद तुम्ही लावता म्हणताय ती ताकद म्हणजे पैशाची ताकद लावून तुम्ही कुडाळ मारून मतदारसंघातल्या लोकांना विकत घेऊ इच्छुता की काय त्यामुळे तुमच्या लोकसभेचं पहिलं बघा आणि नंतर विधानसभेचं आणि निलेश राणेंच्या मतधिकेचा आपण नंतर बघूया निलेश राणेंना निवडून आणण्याआधी किरण सामंत त्यांना स्वतःच्या उमेदवारीसाठी काय प्रयत्न करावे लागतात आणि राणेंशी किती आश्चर्य करावी लागते आणि हे सांग निलेश राणेंना निवडून आणण्यासाठी हे म्हणण्यासाठीसुद्धा कोणाला तरी खुश करण्यासाठी हे म्हणावं लागतं याचा अंदाज संपूर्ण मतदारसंघातील लोकांना आहे मी किरण सामंतांना एवढंच सांगतो की ज्यांना तुम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार म्हणताय ते दोन वेळा दोन लाख मतांनी पराभूत झाले आहेत त्याचबरोबर एका वेळी तुम्ही त्यांचे प्रचारप्रमुख होता आणि तुमच्या रत्नागिरी असलेल्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा त्यांना चाळीस हजारचं सा मताधिक्य कमी होतं चाळीस हजारचं सा मताधिक्य त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार विनायक राहताना होते आणि त्याचा अंदाज तुम्हाला आल्यानंतर तुम्ही शिवसेनेत आलात त्याचबरोबर दुसरं की जी ताकद तुम्ही लावताय म्हणताय ती ताकद म्हणजे पैशाची ताकद लावून तुम्ही कुडाळ मारून मतदारसंघातल्या लोकांना विकत घेऊ इच्छुता की काय खरं तर माहेर काय सर्वसामान्य कार्यकर्त्यावर इथल्या लोकांनी निष्ठावंत म्हणून विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्ही जी ताकद म्हणताय ती पैशाची ताकद या मतदारसंघाच्या लोकांवर चालणार नाही याची मला आणि या मतदारसंघातील लोकांना खात्री आहे आणि त्याचबरोबर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण बघितलं असाल की नारायण राणेने एक एकीकडे एक उमेदवारी मिळत नाही ते केंद्रीय मंत्री आहेत म्हणून केंद्रीय मंत्री असून नारायण नारायणाने उमेदवारी मिळत नाही आणि दुसरीकडे निलेश राणेंना उमेदवारी मिळणार नाही भाजपची हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे तिथे तुम्ही कोणकोण इच्छुक उमेदवार केले हे पण इथल्या जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे तुमच्या लोकसभेचा पहिलं बघा आणि नंतर विधानसभेचं आणि निलेश राण्यांच्या मदतीकेचं आपण नंतर बघूया आणि तेच हे तुमच्या या संदर्भातल्या सध्याच्या लोकसभेच्या वातावरणानंतर आपण याच विषयावर बोलू आणि एकरिष्ट सेवक आहोत हे सांगण्यासाठी हे सांगण्यासारखं आम्हाला अभिमान हे सांगण्यामध्ये आहे आणि आम्ही निष्ठावंत मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आहोतच आणि राहणारच आहोत परंतु तुम्ही तुमचा बॉस दरवेळी बदलत असतो आता तुमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे आणि तिथे तुम्ही वाचमनगिरी करत असता हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे त्याचबरोबर आता तुमचे वडील तुम्हाला एक एकच सल्ला आहे की तुमचे वडील आता केंद्रीय मंत्री असून सुद्धा त्यांना आतापर्यंत तिकीट मिळालं नाही ते आता तिकीट मिळण्यासाठी ते धडपडत आहेत आता त्यांना आपण जिथे वाचमन असलेलं आणि आपला जिथे बॉस असलेल्यांकडे जाऊन तिकीट देतात की नाही याची त्यांनी खात्री करावी आणि ते तिकीट घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे तर त्यांच्या बॉसगिरीचा आणि त्यांच्या वाचमनगिरीचा वडिलांना काहीतरी फायदा होईल